मनोज जरांगे हा पावसाळ्यात उगवणाऱ्या छत्र्यांसारखा, तो मुंबईला मोर्चा काढू शकत नाही, गुणरत्न सदावर्ते. मनोज जरांगे हा पावसाळ्यात उगवणाऱ्या छत्र्यांसारखा आहे असं म्हणत गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगेवर सडकून टीका केली. सदावर्ते जालना दौऱ्यावर असताना ते माध्यमांशी बोलत होते. जरांगे मराठ्यांचा कर्दनकाळ ठरला आहे. जरांगेंच्या ढोंगांमुळे मराठे नोकरीला लागले नाहीत, त्यामुळे जरांगे पुन्हा चुळबुळ चुळबुळ बुळबुळ करायला लागला आहे. मात्र जरांगे मुंबईला मोर्चा काढू शकत नाही असंही सदावर्ते यांनी म्हटलंय.
कसं आहे, हे जरांगे आहे की नाही, हे जरांगे आहे ना, पावसाळ्यामध्ये काही उगवत असते माहिती आहे तुम्हाला, छत्र्या म्हणतात. तसं निवडणुका जवळ आल्या ना, हे छत्र्या आहात हे जरांग्यासारख्या या की नाही, हे लिफ्ट करा दो असतात, हे कोणासाठी तरी काम करत असतात. मग हे कधी मला तुम्ही बघा तपास करून तुमच्या इन्व्हेस्टिगेशन जर्नलिझम मधून की यांच्या सोबत कोण असतंय, यांच्या सोबतचे मग ते रेती माफिया असतील की मग ते काय म्हणतात ते गुटखा माफिया असतील, ह्या लोकांच्या आधारावर, काही राजकीय पुढाऱ्यांच्या आधारावर बोलणाऱ्यांवर काय पानचट बोलून फायदा आहे, काय पानचट बोलून फायदा आहे, काय पानचट बोलून फायदा आहे. यांना कायदा कळेल. जरंग्याला मीच गुणरत्न सदावर्ते जयश्री पाटील होत की मुंबईच्या शिवेमध्ये येऊ दिलं नव्हतं. आता परत त्यांना चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ करायला लागलाय, कारण त्याला माहिती आहे की निवडणुका तोंडावर आहेत. निवडणुका तोंडावर असताना तुम्हाला सांगतो कायदेशीर मुसक्या बांधल्या जातील.
Bureau report, SBN Marathi, Jalna.